हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्ग, खातिवली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. शहापूरला चैतन्य कानिफनाथ सिद्ध समाधी मंदिर यात्रोत्सव ढोल ताशाच्या गजरात. शहापूर तालुक्यातील भावसे गावात 82 वर्षांपासून रंगपंचमीच्या दिवशी चैतन्य कानिफनाथ महाराज सिद्ध समाधी मंदिर कोकणमढी येथे यात्रा उत्सव पार पडत आहे. यंदाही मंदिराचे मुख्य पुजारी गुरुवर्य प्रभाकर महाराज गोदडे यांच्या मार्गदर्शनाने बुधवारी हा यात्रोत्सव जल्लोषात भक्तिभावे पार पडला. ठाणे, पालघर व मुंबई परिसरातील हजारो भाविक भावसे येथील या कोकणमढीच्या यात्रा उत्सव व पालखी सोहळ्याला उपस्थित होते. रंगपंचमीच्या दिवशी म्हणजे बुधवारी हा सोहळा पार पडला. यावेळी सकाळी समाधी अभिषेक झाला. त्यानंतर नवस फेडण्याचा कार्यक्रम व पारंपरिक देव गाण्याचा कार्यक्रम पार पडला. सायंकाळी नाथ सरकार ढोलताशा पथक, कानिफनाथ सेवा मंडळ पारंपरिक भजन व बँजोच्या गजरात पालखी सोहळा निघाला. या सोहळ्यात नाथांच्या मानाच्या काठ्या व ताईत भरण्याचा कार्यक्रम पार पडला. गाव कमिटीने लावणीचा कार्यक्रम आयोजित केला होता. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.